सोलापुरातील इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर 1 डिसेंबर रोजी महाराष्ट्र विरुद्ध हिमाचल या संघात क्रिकेट सामना होणार आहे. 19 वर्षांखालील या क्रिकेट संघात कुचबिहारी ट्रॉफीसाठी हा सामना खेळविला जाणार आहे. 29 नोव्हेंबरला दोन्ही संघ सोलापुरात दाखल झाले आहे. राज्याच्या 19 वर्षांखालील महाराष्ट्र संघात सोलापूरचा समर्थ दोरनाल हा एकमेव खेळाडू आहे. सध्या मैदानावरील काही ठिकाणी गवत सुकलेले तर काही ठिकाणी वाढलेले आहे. खेळाडू घसरून पडू नयेत म्हणून ग्रास कटिंग सुरू आहे. दुसरीकडे विकेटवरील गवत देखील कटिंग करणं सुरू आहे. ड्रेसिंग रूमची पण स्वच्छता केली जात आहे. कूचबिहारी ट्रॉफीच्या सामन्यापूर्वी आता त्या बाबींवर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी काम करीत आहेत. सोलापूरकरांना हा सामना मोफत पाहायला मिळणार आहे. दोन्ही संघाच्या खेळाडूंची राहण्याची, जेवणाची सोय बालाजी सरोवर या पंचतारांकित हॉटेलमध्ये करण्यात आली आहे. 1 ते 4 डिसेंबरपर्यंत हा सामना खेळला जाणार आहे. पार्क स्टेडियम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या ताब्यात दिल्यापासून डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनकडून दररोज त्याची देखभाल केली जात आहे. दरम्यान पार्क स्टेडियमवर फ्लड लाईटची गरज आहे. ती लाईट बसवल्यानंतर त्या मैदानावर दिवस रात्र सामना खेळवला जाऊ शकतो. सोलापूरच्या या मैदानावर अजूनपर्यंत एकही आंतरराष्ट्रीय सामना झालेला नाही. या मैदानाची 18 ते 20 हजार प्रेक्षक क्षमता आहे. मैदानही मोठे असल्यानं 20-20 सामना होऊ शकतो, असे डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
आम्हाला यापुढे कुठलेही मॅचेस दिले तर आम्ही ते यशस्वी पार करू. आणि अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गेले 3 वर्ष सतत सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनने उत्कृष्ट नियोजनाबद्दल पारितोषिक घेतलेलं आहे आणि नक्कीच आपण प्लॅटिनियममध्ये जाऊ आणि त्याचे बक्षीस फार मोठं आहे. रोहित दादा पवारांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की सोलापूरमध्ये स्टेडियममध्ये MCAने घेतल्यापासून इथं साऊथ झोन अकॅडमी करणार आहेत. ही अकॅडमी झाल्यानंतर सोलापूरच्या खेळाडूंना बरेचसे चांगले खेळाडू बघायला मिळतील, सराव बघायला मिळेल, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये प्रगती करता येईल. आणि thanks MCA जे हे ग्राउंड घेतलं आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे बरेचसे खेळाडू आज खेळत आहेत. सोलापूरचा समर्थ दोरनालसुद्धा आजच्या महाराष्ट्र संघात आहे. आणि तुम्ही कालची मॅच पाहिलाच असेल की अर्शिन कुलकर्णी यांनी एक मोठी खेळी केलेली आहे, 90 धावा करून आपल्या महाराष्ट्र संघाला जिंकून दिलेलं आहे. आणि भविष्यात असेच आपल्या सोलापूरकडनं चांगले खेळाडू आम्ही घडवू. महाराष्ट्र क्रिकेटरचे सहकार्य आम्हाला लाभत आहे. माझ्याबरोबर सिलेक्शन कमिटी चेअरमन सुनील मालप व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे मॅनेजर अमोघ जगताप हे आहेत. आणि सोलापुरांना मी करांना आव्हान देतो की मॅच सामना पाहण्यासाठी सर्वांनी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत अवश्य यावे.
भविष्यात सोलापुरात T20 सामना व्हावा यासाठी डिस्ट्रिक्ट असोसिएशनचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडे प्रयत्न देखील सुरू आहेत.